असा प्रॉब्लेम होतो. तर आता बघूया, मी जातो वरती, थोडं आवरतो आणि मम्मी आता वावरून घेते तिचं भांडी वगैरे. मला थोडी लादी पुसायची आहे वरती जाऊन, थोडी ती आवरून घेतो. आणि मम्मी बघा इथे आली, इथे सोनल आहे.
चायचं पण धुवू ना.
हो हो, धुवून टाक, धुवून टाक. हे
Good morning guys. इथे बघा, माझे मिस्टर खात आहेत पराठे आणि मी खाते आहे ड्रायफ्रूट्स. माझा ड्रायफ्रूट खायचा टाईम झाला होता, सो म्हणून मी ड्रायफ्रूट्स खाते आहे आता. इथे बघू शकतो की पराठे गरम गरम मम्मी आणून देते आहे त्याला आणि खातो आहे तो. सो मी खाते आहे घावणे आणि चटणी. गोळ्या खाण्याचा टाईम झाला होता. मला गोळ्या बिलकुल आवडत नाही, तरी मला खाव्या लागतात. गोळ्यांचं पूर्ण स्ट्रीप इथे आहे आणि पाणी. आता बघा, आंघोळ झाली आहे, तरी आंघोळ झाली तरी पण एवढं गरम, बाप रे बाप, एवढं गरम की पूर्ण घामाघूम झाली होती. एवढी घामाघूम की पूर्ण आंघोळ करण्याचा काहीच उपयोग नव्हता, तरी पण एवढं घामाघूम झाली होती. नंतर थोड्या टाईमाने AC लावली जरा, बघू शकता की जरा बरं वाटलं मला. AC BC लावून जरा आरामात जरा बसली होती. नंतर मग AC तरी पण 24वर मी ठेव.
नाही, रात्रच झाली आहे, ऑफिसवरून येऊन जमाना झाला आहे आणि जेवायलाच बसलो आहे. जेवायचं म्हटलं म्हणजे नाश्ता बी जेवण असंच टाईप आहे. हे बघा, इथे सगळी पाणीपुरीची मेकिंग चालली आहे. हे सगळी पाणीपुरी बनवलेली आहे. बघा, पाणी आहे, हे गोड चटणी आहे, ही आंबट चटणी आहे, हे वाटाण्याचं हे आहे आणि तिकडे आहे पुऱ्या.
त्याच्याशिवाय नाही ते होते ना.
तर ह्या दोघींना म्हणजे सोनलला आणि मम्मीला दोघांना पाणीपुऱ्या खायच्या होत्या, म्हणून खाल्ली इथे खायच्या होत्या घरी, म्हणून तिकडे आणून बनवल्या आहेत.
नाही बघितलं बघितलं नाही आता. आहे पण हे घेऊया ना.
तर आता बघूया कशा टेस्टला आहेत. त्या पहिले टेस्ट करतो, खातो आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. तर चला, पहिले मी खाऊन घेतो पाणीपुरी, मग थोड्या वेळानंतर भेटतो. आणि इथे ताली तेनाली रामा हे लावतोय. तर चला पहिले खाऊन घेतो, हे बघा, आणि मग भेटतो. बाय. तर गाईज, जेवण वगैरे झालेलं आहे, म्हणजे नाश्ता टाईपच जेवण होतं आज. पाणीपुरी मम्मीने केली, सोनलला पाहिजे होती पाणीपुरी, त्यामुळे मम्मीने आज पाणीपुरीच केली, कारण की जास्त काय हेवी खायला म्हणजे हेवी जेवण वगैरे करायला नाही होत होतं आता हल्ली. त्यामुळे मग मम्मीला बोललो मी पाणीपुरीच कर, तर पाणीपुरी केली मस्त, छान झाली होती पाणीपुरी. आणि बघा इथे सोनल त्या आवरते सगळं, कारण की मला उठायचं होतं सकाळी ऑफिसला जायचं आहे. तिचं ऑफिस नाही, तिने मॅटर्निटी लीव टाकली आहे, बट प्रॉब्लेम असा झाला आहे की तिला वर्क फ्रॉम होम नाही मिळत आहे. बघूया आता, ट्राय करते ती, पण काय होतं तर माहीत नाही, पण मिळालं तर बरं होईल, पण चान्सेस तर नाहीच वाटत नाही मिळणार वर्क फ्रॉम होम. तर मग मॅटर्निटी लीव पुढे जाईल, पण जर नाही मिळालं तर मॅटर्निटी लीव आतापासून स्टार्ट होईल. बघूया काय होतं ते.
आता आवरायची तयारी चालली आहे, सगळं झोपायची तयारी चालली आहे सगळ्यांचीच. मी पण आज नाही खाली झोपणार आहे, मी आज वर झोपणार आहे, कारण की मी इथे खाली झोपलो की मला मग ACचा प्रॉब्लेम होतो. AC लावला की मला थोडं सर्दी टाईप होतो, त्यामुळे झोप नाही लागत त्याला कोणाला. त्यामुळे सोनल आणि मम्मी खाली झोपेल आणि मी वरती झोपणार एकटा, आणखी झोप नाही लागत माझ्यामुळे परत तिला पण नाही झोप लागत. आणि मग AC बंद केलं तर तिला झोप लागत नाही आणि मग नंतर मला AC लावला तर मला झोप लागत नाही, असा प्रॉब्लेम होतो. तर आता बघूया, मी जातो वरती, थोडं आवरतो आणि मम्मी आता आवरून घेते तिचं भांडी वगैरे. मला थोडी लादी पुसायची आहे वरती जाऊन, थोडी ती आवरून घेतो. आणि मम्मी बघा इथे आली, इथे सोनल आहे, सोनल आवरते थोडं थोडं सगळं. आणि ते ओढून ठेवू का?
हा.
कचरा मारतेस ना? काय
होय हो.
मारून घे कचरा.
सामान आणलं का ते
तर आता हे गाईज इथे ओढलं पाहिजे थोडंसं, म्हणजे सोनल इथे झोपेल, मम्मी खाली झोपेल. बघूया आता कसं काय करायचं ते. काय आलं? कचरा मारून घेतेस ना? कचरा मारून घे, कचरा पडला.
चायचं पण धुवू ना?
हो हो, धुवून टाक, धुवून टाक. हे बॉक्स टाकून द्यायचा आहे.
बॉक्स तुला लागेल ना? कशाला? तो का बघा हाच असा आणायला.
पिशवी नको ना.
त्याच्यावर टाकायला.
ते काय त्याला बोललं तर देईल तो 300. नाही का? काय आलं?
डबा सुकला तर आण ते. डबा सुकला तर आण.
कुठला डबा?
मग काय?
मम्मी सगळं सामान भरून ठेवते. सामान खूप आलं आहे आज, मम्मी सगळं सामान मागवते. मम्मी सगळी तयारी भरून ठेवायची करते. चला मी पहिले वरती जातो, सगळं साफसूफ करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. तयारी. चला तर गाईस वरती आलेलो आहे आणि वरती सगळं आवरून झालं आहे माझं आणि अंथरूण वगैरे घातलं आहे. आणि AC लावला थोडा, कारण की ते ऊब होती, थोडी गरम होतं, त्यामुळे थोडं थंड करून घेतो थोडं आणि AC लावून जरा कूल करून घेतो, कारण की नंतर खालचा AC लागला तर मला हा AC बंद करायला लागेल. बंद म्हणजे मीच करतो बंद, कारण की पॉवर जास्त घेणार ना त्यामुळे. तर चला आता झोपतो मी, कारण की एकटाच आहे आज वरती. मग सोनलला खाली AC लावलं, मला मी AC लावलं तर नाही झोपलो, मगाशी तुम्हाला बोललो त्याप्रमाणेच. तर वरती येऊन कंटिन्यू केला ब्लॉग, आणि कारण की सोनल खाली झोपली आहे आता, तिचं आवरून. तर आजचा काय ब्लॉग एवढा मोठा नसणार आहे, छोटाच ब्लॉग आहे, जास्त मोठा नाही आहे. मी पण झोपेन एक 5-10 मिनटातच, कारण की मला पण खूप झोप येते, ऑफिसला खूप झोप येत होती मला, त्यामुळे. तर चला, आज मम्मीने काल आज सकाळीच कचरा मारून ठेवला होता तिथे, त्यामुळे. बट ठीक आहे, बरं झालं मी येऊन लादी पुसून घेतली आणि पूर्णपणे क्लीन करून घेतला. आता झोप लागेल शांतपणे. तर बघा गाईस, बघा क्लीन तर झालं आहे सगळं, अंथरूण पण घातलं आहे. तर चला, कूलिंग तर कंप्लीट होते आता थोडी थोडी. तर आपण जातो झोपायला, AC बंद करून, AC बंदच करतो. खाली आता सोनल चालू करेल AC. तर चला, AC बंद केली तुमच्यासमोरच, जास्त वेळ नाही लावत. मला कूलिंग फक्त पाहिजे होती थोडा वेळ, पंखा लावत होता आणि मला ACमध्ये थोडं नाक धरतं, त्यामुळे विंडो खोलतो. चला गाईस, जातो झोपायला. 11:15, 11:20 झालेत हे बघा. चला जातो मी आता झोपायला, उद्या भेटूया. आजपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बस एवढंच, चला बाय. आज सोनल नाही बाय बोलत, आता मीच बाय बोलतो सोनलबद्दल आणि मम्मीबद्दल पण मीच बाय बोलतो. चला बाय.